लाडकी बहिणीचा तिसरा हप्ता कधी येणार याची तारीख देखील आलेली आहे आणि ज्यांचे मागचे पैसे देखील आलेले नाही त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. ज्या महिलांचे ज्यांचे आधार कार्ड सीडिंग बाकी आहे त्यांना अजून संधी आहे, पटकन करून घ्या, कारण तुम्ही फॉर्ममध्ये कोणत्या बँकेची माहिती दिली ते बघत नाही, आधार क्रमांकावरून पैसे पाठवत आहे, त्यामुळे आधार जेथे सीडिंग आहे तिथेच पैसे जाणार. आणि लक्षात ठेवा, आधार KYC, आधार लिंक आणि आधार सीडिंग या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे बँकमध्ये गेल्यावर त्यांना आधार सीडिंग करायचं आहे असं सांगायचे. भेटले नाहीत पैसे ते त्यांच्या आपल्या चुकीमुळे झालेले आहे, ते आपण चेक करायचं आपला अकाउंट लिंक आहे की नाही, तेव्हाच तुम्हाला पैसे मिळणार आहेत, हे लक्षात असू द्या. काही महिलांना गैरसमज झालेला आहे, मी जुलैमध्ये भरला, मी ऑगस्टमध्ये भरला तरी माझे पैसे आले नाही. तर जे पैसे आपल्याला सेंड करतात, गव्हर्नमेंट आपल्याला वेगवेगळे पैसे सेंड करत नाही, जसे फॉर्म आले तसे आपल्याला महिन्याचे सेंड करतात. म्हणून त्यांनी यावेळेस मागच्या महिन्यात आपल्याला 15 तारखेच्या आधी पैसे सेंड केलेले होते, म्हणून बाकीच्यांचे पैसे राहून गेलेत. त्यांचे फॉर्म क्लिअर होते तसे त्यांनी एकसोबत पैसे पाठवले होते आणि आता यावेळी अर्ध्या लोकांना आले अर्ध्या लोकांना नाही असे होऊ नये म्हणून एकदम शेवटच्या तारखेला पैसे पाठवत आहे, म्हणून उशीर झालेला आहे. फायनली ट्विटरवर माहिती मिळाली आहे की लाडकी बहिणीचे पैसे हे आपल्याला 29 सप्टेंबर या रोजी मिळणार आहेत, म्हणून कोणत्याही महिलेने काळजी करू नये, सगळ्यांना पैसे मिळणार आहेत. असे हेल्पफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया आपण असाच एक इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.